जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम. माझं नाव दादाभाऊ सभाजी थोरात. भारतीय जनता पक्षाकडून कमळ या चिन्हावर पिंपळगावतर्फे म्हाळुंगे गणातून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे.
भाऊ, तुम्ही गावागावामध्ये जाताय, लोकांचा कसा प्रतिसाद आहे, काय प्रकार?
गावागावामध्ये घर टू घर दौरा केला, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, प- समस्या अगदी व्यवस्थित समजून घेतल्या, त्याची नोंद करून घेतली आणि अ, समोरून अ, प्रतिक्रिया अतिशय चांगली आहे का बुवा आम्हाला आता पर्याय उपलब्ध झालेला आहे, तर आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभे राहू.
समस्या जाणून घेताना तर समस्या सोडवण्यासारख्या आहेत का?
बहुतेक समस्या सोडवण्यासारख्या आहेत आणि काही वादांकित मुद्दे आहेत तर ते त्याला थोडासा वेळ जाईल, पण त्या त्या त्यासाठी सुद्धा मार्ग काढला जाईल.
आम्ही जेव्हा बा फिरतो त्यावेळेस ना आम्हाला सांगितलं जातं हा चेहरा नवीन आहे, कोरी पाटी आहे. तुम्ही कशा प्रकारे जनतेसमोर जात आहे?
जनतेच्या समोर अ, जनतेला आम्ही विश्वास देतो आणि स- जनतेच्या लक्षात येतं का खरोखर ही व्यक्ती कशी आहे आणि या आधीचा समाजातला आपला अ, म्हणजे कामाची पद्धत, राहण्याची पद्धत, वागण्याची पद्धत, रिलेशन, त्यामुळं बहुतेक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
वागण्याची. भाऊ, जे आता तुम्ही गावागावात फिरताय, गावागावात जाताय, लोकांना जाताय, याच्या आधी पण तुम्ही ना काम केलेलं आहे, त्याबद्दल सांगा.
याच्या आधी ब- बहुतेक अशी कामं करत राहिलेलो आहे, कर क- करत आलेलो आहे. काही लोकांच्या समस्या असतील, गोरगरिबांना मदत करणं, गोरगरिबांसाठी काही जिथे शक्य होईल तिथे योगदान देणं, आर्थिक मदत असेल तर आर्थिक सुद्धा योगदान देणं, काही हॉस्पिटलच्या मा- माध्यमातून मदत लागली तरी मदत करणं आणि स- गरजू विद्यार्थी असतील, शाळेचे अनाथ असतील मुलं, त्यांच्यासाठी सुद्धा योगदान देणं. त्याच्यानंतर अ, गोशाळा किंवा गोमातेच्या संदर्भात सुद्धा आम्ही कटाक्षानं मदत करण्याचा प्रयत्न करतो.
देशात तुमचं सा- सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, तुम्ही जर निवडून आले तर जास्तीत जास्त निधी या अं, लोकांना येऊ शकतो.
बरोबर आहे, देशात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, बहुतेक नगरपालिका सुद्धा बीजेपीच्याच आहेत. आणि या ठिकाणी जर कमळ फुललं फुललं म्हणजे फुलणारच आहे शंभर टक्के, याची मला पूर्ण खात्री आहे. तर ह्या माध्यमातून सरकारचे साथ आपल्याला भेटणार आणि त्यानंतर लोकांच्या समस्या सोडव सोडवण्यासाठी अगदी सरकार आपलं असल्यामुळं सुलभ होणार.
मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मतदार मतदार बंधूंना मी असंच विनंती करेल की बुवा, मी सरळ मार्गी वागणारा व्यक्ती आहे, मला असं छक्के पंजे काय आवडत नाही. मी सरळ आणि सरळ मार्गानेच आपणास विनंती करतो की तुम्ही माझ्या आत, मी तुमचाच आहे. फक्त एक संधी द्या आणि त्या संधीचं सोनं निश्चित केलं जाईल. आणि विकास काय असतो, एक जिल्हा पंचायत समितीचा सदस्य किती विकास करू शकतो याची तुम्हाला वरपर्यंत दखल घेतली जाईल आणि लक्षात येईल का बाबा कसा विकास असतो आणि विकासाची व्याख्या काय हे मी दाखवून देईल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.